भाजपची फायरब्रँड तोफ माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवल्यानंतर मंगळवारी त्यांनी खासदारकीची शपथ घेतली. यानंतर राणेंचे ज्येष्ठ सुपुत्र माजी खासदार निलेश राणे यांनी भावूक होत आपली प्रतिक्रिया दिली आहे. साहेबांना आजवर अनेक पदं मिळाली, ती त्यांना सहज मिळाली नाहीत. त्यासाठी साहेबांनी घेतलेली मेहनत, त्यांनी केलेला संघर्ष अजून जगाला कळलेलाच नाही. तो जेव्हा कळेल तेव्हा शब्दच राहणार नाहीत, अशा भावना निलेश राणे यांनी व्यक्त केल्या. आज दहाव्यांदा ते लोकप्रतिनिधी झालेत. हा प्रवास कोकणामुळे शक्य झाला. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षात आम्ही सगळे जीव तोडून कोकणासाठी काम करू, अशी ग्वाही निलेश राणे यांनी दिली. नारायण राणे यांनी लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर मंगळवारी लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. त्यानंतर माजी खासदार निलेश राणे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणतात, एकोणीसशे पंच्याऐंशीला नगरसेवक, एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा सलग सहा वेळा आमदार, त्यामध्ये एकदा पोटनिवडणूक, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीत एकदा विधान परिषद, एकदा राज्यसभा आणि दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा खासदार, ही सगळी पदं सहज आलेली नाहीत. त्यासाठी तुम्ही किती संघर्ष केला ते बघणाऱ्यांपैकी मी पण एक आहे. तुमचा खरा प्रवास आणि तुमच्यातला खरा माणूस अनेकांना कळलाच नाही. तुम्ही कधी कधी बोलता, मी इथपर्यंत कसं आलो मलाच कळलं नाही, पण तुम्हाला जरी नाही कळलं तरी आम्हाला ते दिसलं. इतकी लोकं इतकी वर्ष जोडून ठेवणं सोपं नाही. जीवनात सरळ काहीच मिळत नाही हे आम्हाला समजलं. तुम्ही कधीच कार्यकर्त्यांना बोलला नाही निलेश नितेशला सांभाळा, कारण तुम्ही दाखवलेल्या मार्गावर जो चालला त्याला सांभाळायची गरज नाही. कोकणानं आणि खास करून सिंधुदुर्गानं आपल्याला भरभरून दिलंय आणि ही तुमची खासदारकीची पाच वर्ष जीव तोडून आम्ही सगळे कोकणासाठी काम करणार. तुम्ही आहात म्हणून हे सगळं शक्य आहे. नारायण राणे यांनी खासदारकीची शपथ घेतल्यानंतर भावूक झालेल्या निलेश राणे यांनी कोकण मिररशी बोलताना सविस्तरपणे आपली भूमिका मांडली आहे. यावेळी कोकणवासीय, विशेष करून सिंधुदुर्गवासियांबाबतची आपली भावना त्यांनी स्पष्ट केली आहे. पाहूयात नेमकं काय म्हटलेत निलेश राणे.
मी आता जे ट्विट केलं ते साहेबांचं थोडक्यामध्ये इतकी वर्ष जे साहेबांनी कोकणासाठी महाराष्ट्रासाठी जे काही योगदान दिलं ते साहेब म्हणून हे सगळं टिकू शकले, करू शकले असं सांगण्याचा तो प्रयत्न होता. साहेबांनी इतका संघर्ष केला, बघितला, इतके वाईट दिवस बघितले तरी हा माणूस कधी डगमगला नाही, कधी कोणासमोर वाकला नाही आणि अफाट मेहनतीच्या आणि कष्टाच्या जोरावर साहेबांनी विश्व तयार केलं. अनेक कार्यकर्ते जोडले, अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं, अनेक लोकांना मोठं करण्याचं काम जे केलं ते साहेबांनी इतक्या वर्षामध्ये, म्हणजे मला जे काय बघायला मिळालं साहेबांच्या बरोबर राहून ते इतकं म्हणजे मी शब्दात सांगू शकणार नाही असा तो प्रवास साहेबांचा आहे. आणि खरं तर मी त्याच्यात पण लिहिलं आहे की साहेबांचा खरा प्रवास आणि साहेबांमधला खरा माणूस अजून अनेकांना कळलेला नाही. ते खरे कसे आहेत, त्यांचा खरा प्रवास किती संघर्षाचा आहे हे ज्या दिवशी जगाला कळेल, खरोखरच म्हणजे शब्दच राहणार नाहीत की की नेमकं काय बोलावं आणि हा माणूस कुठून ते कुठपर्यंत आला हे सांगण्यासाठी शब्द राह नाहीत. म्हणून मला असं वाटतं साहेबांनी जे काय बघितलं आयुष्यामध्ये, जे काय ते लढत आले, आज कोकणाने त्यांना दहाव्यांदा म्हणजे जर त्यांनी पण नाईन्टीन एटी फाय म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते पहिल्यांदा नगरसेवक झाले, लोकप्रतिनिधी झाले आणि आज दहाव्यांदा ते लोकप्रतिनिधी झाले. राज्यसभा आणि वि विधान परिषद पकडली आणि आमदारकी पकडली तर दहा निवडणुका किंवा दहाव्यांदा साहेब लोकप्रतिनिधी झाले. हा प्रवास हा कोकणामुळे शक्य झाला. आणि म्हणून आज जेव्हा साहेब लोकसभेला जिंकून आले तर माझं म्हणणं तेच होतं की सिंधुदुर्गाने, कोकणाने आपल्याला जे भरभरून प्रेम दिलं, आता येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण जीव तोडून म्हणजे आम्ही सगळे कोकणासाठी काम करू आणि एक आदर्श मतदारसंघ उभा करू. एवढ्या या आजच्या दिवसासाठी जे काय साहेबांना शपथविधी शपथ घेताना मी बघितलं, त्यानंतर ज्या काय भावना माझ्या मनामध्ये आल्या त्या मी लिहिल्या.
एकोणीसशे नव्वद साली मालवण कणकवली विधानसभा मतदारसंघात आमदारकीच्या निवडणुकीच्या निमित्ताने मुंबईतून सिंधुदुर्गात आलेल्या नारायण राणे यांनी कोकण विकासात दिलेलं योगदान विरोधक देखील खाजगीत अमान्य करणार नाहीत. आज लोकसभेच्या नव्या रणांगणात ते दाखल झाले असून लोकसभा खासदार म्हणून निश्चितपणे ते आपल्या कार्याची छाप संसदेत उमटवतील यामध्ये तीळ मात्र शंका नाहीये. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.